सर्वांचे लाडके बाळाजी नांदगावकर यांना विनंती करतो, आपण उपस्थितांना मार्गदर्शन करावे.
काही क्षणामध्ये साहेब आता येतील आणि त्या काही क्षणांची वाट मी तुमच्यासारखी पाहतोय. आज फक्त दोनच भाषणं दिली होती आणि दोन्ही वक्त्यांनी उत्तम प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. मला असं वाटतं की आपणही सगळेजण साहेबांच्या भाषणाची आतुरतेने वाट पाहतात, पण मी एवढं नक्की सांगू इच्छितो की आपला नेता अत्यंत स्पष्ट वक्ता आहे. जी भूमिका आहे ती रोखठोक, ठामपणे, कणखरपणे, कोणाची भीडभाड न ठेवता, स्वतःच्या फायद्याचा तोट्याचा विचार न करता भूमिका घेणारा नेता आहे. आणि म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे की आता नेमकं काय होणार, raj thackeray साहेब काय बोलणार, टीजर जोरात रिलीज झालेला आहे, काय घडलंय, काय घडतंय आणि पुढे काय होणार. आणि म्हणूनच आम्ही सुद्धा त्यांची आतुरतेने वाट पाहतोय. मला आठवतंय, राजसाहेबांनी कधीही आपली भूमिका मांडताना माझा फायदा काय होणार, तोटा काय होणार याचा विचार केला नाही. त्यांनी सदैव आपली भूमिका राष्ट्रहिताची, महाराष्ट्र हिताची, देशहिताची, धर्माच्या हिताची आणि देवाला साक्ष ठेवूनच मांडलेली आहे. आणि म्हणून आता सुद्धा तुम्ही जर पाहिलं तर मला आजही आठवतंय, दोन हजार सात साली या देशाचे पंतप्रधान सन्माननीय मनमोहन सिंग होते. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना खरं पाहता काँग्रेसची विचारसरणी आणि आपली विचारसरणी वेगळी आहे. त्यांच्या विचारसरणीसोबत आपण कधी जाऊ शकत नाही. पण दोन हजार सात साली मनमोहन सिंग सरकारने लोकसभेमध्ये भारत आणि अमेरिका अणुबॉम्ब करार केला आणि तो अणुबॉम्ब करार केल्यानंतर त्या अणुबॉम्ब कराराला सन्माननीय raj thackeray साहेबांनी पाठिंबा दिला होता. त्याने हा विचार केला नाही की अरे हे काँग्रेसचं सरकार आहे. त्यानंतर दोन हजार दहा साली पा आले साहेब, याला म्हणून साहेबांची साहेबांच्या घोषणा
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, मराठी हृदय सम्राट आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आपण ज्यांच्या आतुरतेने वाट बघत होता, मी सन्माननीय राजसाहेबांना विनंती करतो आपण शिवप्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतार शिवसेनाधीश्वर बहुजनांचे राजे जाणता राजा राजकारण धुरंधर छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्रातील तमाम युवकांच्या सोनेरी भवितव्याचे प्रतीक श्रीमान राजसाहेब ठाकरे यांचा, मराठी हृदय सम्राट मान्य राजसाहेब ठाकरे यांचा.
आणि त्यामुळे कधीही राजसाहेबांनी आपल्या स्वतःच्या फायद्याचा तोट्याचा विचार केला नाही. त्यावेळेला दोन हजार दहा साली लोकसभेमध्ये, लोकसभा आणि विधानसभेमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण मिळालं पाहिजे अशा प्रकारचं बिल मनमोहन सिंग सरकारने आणलं होतं. ते अयशस्वी झालं, पण त्या बिलाला सुद्धा पाठिंबा राज साहेबांनी दिला होता. त्याला हे पाहिलं नव्हतं की हे कोणाचं सरकार आहे. त्यानंतर दोन हजार बारा साली मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने थेट परकीय गुंतवणूक या देशामध्ये आली पाहिजे अशा प्रकारचं बिल आणलं. त्या बिलाला सुद्धा सन्मान्य raj thackeray साहेबांनी पाठिंबा दिला. त्यांनी कधी हा विचार केला नाही की आमच्या पक्षाचं काय होईल, हा विचार न करता त्यांनी भूमिका मांडली होती. ज्यावेळेला या देशामध्ये, मला आजही आठवतोय, राजसाहेबांनी गुजरातचा दौरा केला. गुजरातचा दौरा केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की या गुजरातचे मुख्यमंत्री त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी साहेब होते. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले तर उत्तम होईल, आणि म्हणून त्यांनी अत्यंत स्पष्ट भूमिका त्यावेळेला मांडली.
ज्यावेळेला त्यांना वाटलं काही चुकतंय त्यावेळेला त्यांनी लावरे व्हिडिओ दाखवून त्यांच्यावर टीका करायला सोडली नाही. पण त्याच्यानंतर ज्यावेळेला राम मंदिर झालं, सी ए कायदा आणला, त्याला सुद्धा पाठिंबा देण्याला राज ठाकरेंनी मागे पुढे पाहिलं नाही. आणि म्हणून स्वतःच्या फायद्या तोट्याचा विचार न करणारा नेता आहे. आणि म्हणून महाराष्ट्र आज साहेब तुमच्याकडे वाट पाहतोय की तुम्ही काय बोलणार आहात, काय भूमिका मांडणार आहात आणि आम्हाला काय संदेश देणार आहे. महाराष्ट्र सैनिक तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेलाच आहे, पण आपल्या सैनिकांच्या सोबत इतर पक्षाची लोक सुद्धा कानाकोपऱ्यातून लपून छपून ऐकताय की नक्की साहेब आता काय बोलणार, कोणाचं काय काढणार. कारण ते हास्य जत्रा असते ना टीव्हीवरती, तशा त्या महाराष्ट्राची हास्य जत्रा झालेली आहे. आणि म्हणून मी साहेब तुम्हाला विनंती करतो, तुमच्या आणि तुमच्या भक्तांच्या मध्ये मी जास्त वेळ थांबत नाही. मी शेवटचा बॅट्समन आपला पटकन आलो का दोनच भाषणं ठेवली होती, तरी पण मी सन्मान्य राजसाहेबांना विनंती करतो की आपण आता आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.